बिअर
काव काव काव.
तर आल्या आता कावला टाटा घेऊन काव काव.
काव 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 काव.
चला तर आता इथं बघा, आता वाजल्यात पावणे बारा. अजून इथं सर्व रेडी झालेलं आहे.
आता रस्सा चालू आहे सर्व, हलवा, जितारी, हलवा.
इथं तर कोलबी, इथं सुरमई, पापलेट सर्व. आणि इथं आता रस्सा चालू आहे. कसला रस्सा बनवता? तर काय आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मम्मीने घेतले बनवायला कोंबडी वडे. तर किती बनवलात कोंबडी वडं. तर बघा मम्मीचं अजून चालू आहे कोंबडी वडं. आज आहे काव काव.
हो.
तर आपण सर्व दाखवू तुम्हाला आज मच्छी विच्छी. तर बघा आता मम्मी सध्या कोंबडी वडे बनवत आहे.
असं होल करायचं.
बघा आपलं तेल पण तापतं आता आणि इथं कोंबडी वडे बनवते मम्मी.
आज आहे पितृपक्ष,
हम्म.
जेवण घालायचं वडिलांना. आता आई बाबा आपले येणार आहेत जेवायला, विजय भाऊ, नाना, त्यांना आता आपण जेवण घालू, वडे घालू, मच्छी सर्व देऊ.
हो.
जे ज्यांना लागतं ना ते सर्व देऊ.
हम्म.
आज
चला इथं बघा, आता इथं मस्त मम्मीने बनवल्यात.
झालं बघा लास्ट. आता आपण तळून घेऊ. तेल पूर्ण तापलं का चेक करू.
आता तेल तापलंय आणि आता तळू.
हे
तर आता इथं फायनली आता आपल्या इथं वडे झालेले आहेत रेडी. तर बघा कशासोबत खायचे.
हे आता हे मटणासोबत खातात सर्व. आता आपण पित्रांना दाखवू आज कावकाव आहे ना, मग त्यांच्या पत्रावलीमध्ये एक एक सर्व वडं टाकू आपण, कावकाव करू.
हम्म. हो
हे कोंबडी वडं जास्त करून मटणासोबत खातात.
हो. तर बघा इथं मस्त कोंबडी वडे झालेले आहेत. आणि चला आता आपण जाऊ वरती.
हे बघ
तर गाईस चला आता आपण आलेलो वरती. अजून इथं बघा नाणी सगळी काल मस्त मच्छी आणले.
मच्छी घेऊन आलोय डीमार्ट.
हे बघा काय काय आणलंय.
हे आपलं जितारी आहे, हलवा आणि सुरमई, बागडा, पापलेट आणि कोलबी.
हम्म. सुरमई, पापलेट, कोलबी.
आणि यांनी संदीप दादाने चिंबोऱ्या आणून दिल्या.
हो.
चिंबोऱ्या दुसऱ्या टपामध्ये थांब दाखवायला बाथरूममध्ये
अजून इथं मस्त चिंबोऱ्या बघा किती मोठ्या मोठ्या. बघा चला आज मस्त आयटम आहेत.
सगळ्या सगळ्या चिंबोऱ्या गायब झाल्या सकाळी.
कुठं आहे?
एक बेडच्या खाली, सोफ्याच्या खाली सगळ्या शोधल्या तेव्हा भेटल्या लवकर.
हो. आणि तेव्हा आता इथं फोटो पण मांडतो आम्ही.
तयारी घेतले.
आता अजून मांडला नाही आई बाबाचा फोटो.
चिंबोरी.
हा
इथं मम्मी खिसते खोबरा.
खोबरं किसते. आता शिंगोल्या बनवायच्या उकडीच्या.
हो.
आई बाबा त्यांना नाना दाखवायचे आहेत ना, जेवण घालायचं आहे तेव्हा शिंगोली ठेवायची उकरी.
हम्म.
उकरी शिंगोलीचा तळलेली शिंगोली लागतं.
हो चला आता इथं मांडलंय बघा, फोटो अजून मांडताय बघा.
आणि मिक्स भाजी पण लागते.
काय हो.
मिक्स भाजी सर्व मिक्स. ती पण भाजी घेतली मामाने वरती बनवायला. डाळ.
तर चला आज तुम्ही कंटिन्यू बघा लास्टपर्यंत. आज सर्व काय काय होतं दाखवतो जेवायला बिवाला.
लक्षात पितरांना जेवण घालायचं असतं.
जाम मस्त कोलब्या बिलब्या हाणल्यात पित्रोषणा.
आपल्याला आशीर्वाद देतात, पाय पडायचा आशीर्वाद मागायचा.
हो चला हे बघा
अशी घे म्हणतो का या पापलेट खायला.
पापलेट बघा मस्त.
सुरमई
ते सुरमई आहे,
ही बघा, सुरमई खायला. ते काही कोलब्या दाखव.
कोलब्या हात.
ही बघा कोलबी केवढी मोठी.
हम्म
बस घे.
यो हलवा जितारे सर्व आहे बघा. यो काय आहे?
ते आपला ते बागडा
बांगडा सर्व आहे बघा.
बागडा बागडा.
तर काय चला तिथं बघा इथं उखडीच्या मस्त करंज्या शिंगोल्या बनवून झालेल्या आहेत मम्मीचे.
हे बघ शिंगोल्या मस्त गुलामध्ये केलंय, काजू बदाम पिस्ता सर्व टाकून.
हो बघा इथं उखडीचे आपण मस्त केल्या शिंगोल्या.
हे बघ, हे असं करायचं, याच्यात सारण भरायचं आणि असं दाबून घ्यायचं, प्रेस करायचं असं.
हम्म
साशेमध्ये नाही होत, ते हातानेच करायला लागतं ते बघ.
हो
हे असं चार बनवलं मी.
हे बघा इथं बनवते मम्मी मस्त. आणि इथं आतमध्ये बघा तर नाणेसात बनवतात मस्त मच्छी सुरमई.
मच्छी, सुरमई, हलवा, जितारी, कोलबी, बागरा, पापलेट.
हो
आ
बघा सर्व आता इथं बनवत आहे.
मस्त ना सुरमई.
यो काय सुरमई, आता इथं सुरमई तळतंय मस्त. चला
कोणत्या चालेल.
तर गाईज आता मी आलेलो वरती. अजून इथं मम्माने मस्त बनवलं इथं मिक्स भाजी दाखवा. तर बघा इथं आहे भाजी, कुठली आहे?
मिक्स नऊ भाज्या,
मिक्स भाजी, नऊ भाज्या. अजून इथं चण्याची भाजी आहे,
चण्याची डाळ,
अशा डाल आहे,
भात
इथं भात आहे, बनवलंय मस्त मम्माने.
आणि पनीर भुर्जी बन. अजून पापड, भेंडी, मिरची सगळं हे.
हम्म जाम काय पण आज. आणि थोड्या वेळात आपण जाऊ काव काव करू. चला तर इथं बघा इथं मस्त नाणे तळतंय. त्याच्यात काय काय टाकलंय नाणे?
मसाला, हळद, मीठ, चावलाचं पीठ आणि लसूण.
रवा नाही, चावलाचं पीठ. हो बघा चला
हा बोल ना.
तर आता इथं बघा आता वाजल्यात पावणे बारा.
बघा आता रस्सा चालू आहे सगळा.
अजून इथं सर्व रेडी झालेलं आहे. इथं तर कोलबी, इथं सुरमई, पापलेट सर्व. आणि इथं आता रस्सा चालू आहे.
हलवा, जितारी, हलवा हलवा, जितारी, कोलबी सगळा मिक्स आहे.
कसला रस्सा बनवता?
बघा रस्सा किती भारी.
हो बघा सर्व मिक्स रस्सा आहे. हलवा, कोलबी, जितारी, अजून इथं पोपट सर्व आहे.
हे सगळं तयार. पोपट नाही, बागडा, जितारी, हलवा सगळं तयार.
पोपट नाही, बांगडा, जितारी सर्व आहे बघा.
हे बघा आता हा बघा पापलेट बिपलेट सगळा मिक्स आहे इथे.
पापलेट. हम्म
असं घेतलं
चला आता आपण दाखवू.
या काय खाऊ खाऊ.
वर्षा अजून इथं बघा, इथं सर्व आता झालं रेडी. इथं बघा चिंबोऱ्या मस्त आपलं झालं तयार. हे बघा.
चिंबोरी या खायला.
हम्म.
बघा पेंदा बघा किती मोठा.
पेंडा फांगडा.
फांगडा पण आहे अर्धा.
फांगडा.
बघा फांगडा मस्त आता झालंय रेडी.
आणि हे बाबाला काढलेलं आहे,
इथे मिक्स
जुने बाबासाठी काढलंय बघा.
नानाला बाबाला बाव खावायला. आईचा उपास.
हम्म.
काव खाऊ.
आईचा उपास.
चल त्याचे पाय पण तिथं धावून पाय नाही
चला.
हे इथं ठेवून दे, चहा घे फक्त, हे
पडला बघ.
हम्म.
राहून दे.
हे ग्लास
चल
चला.
पाय पण.
चालू आहे का? मान्य कुठे गेले? गाडच्या नाही. फोन कुठे माझा? फोन काय माहिती?
आत्म्या आली आता.
मान्याचं पण आहेत बघ. होय, मान्याचं पण आहेत बघ. यूज कर हे कर खीर घेऊन ये सांग. दोन माळे काढले ना?
ती आणता का एक बघ. दरवाजा लावा घ्या.
खालची घे ना व्हिडिओ.
तसं का? हा बरोबर आता दिसतं.
खालचा वरती.
नशीब.
माझं नाव.
परत बोले.
चला आता आपण चाललोय कावकाव करायला वरती टेरेसवर. इथं बघा इथं सर्व आता चला जाऊ आता सर्वांचे टाटा घेऊन कावकाव.
काव काव खाऊ खाऊ.
चला चल
खाऊ. ए चल. दीदी, काव काव करायला.
चला चला.
पाणी घेतलंय घेतलंय.
तू पुरं का चाय पाणी
हॅलो.
घेतलं का?
तर चला आता आपण बसलोय वरती टेरेसवर आपल्या. बघा आपला पूर्ण टेरेस आहे ह्यो. चला आता इथं आपण सर्व मांडू दाखवू.
काव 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 काव.
तर चला आता आपण इथं कणा भरू.
ठेव बाबाचा.
काव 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 काव.
आई जेवायला या, बाबा जेवायला या, विजयदा जेवायला या.
काका.
काव काव काव.
काव काव काव.
जेवायला ये आई, जेवायला या, लंबू होणारा जेवायला या.
चला तर सर्व दाखवले आता आई बाबा नाना सना.
वरतीच
बघा आईचा बाबाचा अजून नानाचा सर्व बघा.
काव काव काव.
काव काव काव.
हे बघा काका.
ए, एक साथ बोला.
वन
एक दोन तीन.
काव काव काव.
बाबा डबल.
काव काव काव.
बोला सगळी एकत्र, बाकी चिल्लर.
टू थ्री काव काव काव. इथं.
बघा आल्या आता कावला.
हो, इथं बाबा बाबा अयो.
चला.
विशाल तर नाही येणार ना.
अरे आया नाही येणार वरती काय
अरे याले पण ते आपण दिसतोय ना.
हाय करण.
खोल ना, दादा खोला ना. पत्र खोला ना. झाली.
सनरूफ ओपन झाले.
ए बाजू.
खोल अजून.
बस ना.
बाजू मला पण येऊन दे.
ताट झाले जे ताट पत्रावली ताट बाहेर टाक.
काय काम आता?
बाहेर ते पत्रावली ताट टाक.
ए बाजू ना.
तर काय चला इथं बघा, इथं नानाचा अजून बाबाचं इथं जेवायला सेट केला आपण. इथं सर्व आता येतील कावलं जेवायला. आई अजून इथं आईचं जेवण व्हेज बघा मस्त. चला आता थम्सअप पिऊ आपण.
द्या, कोणाला किती किती पाहिजे सांगा.
मला द्या काका.
करण.
काका बस.
चिवडा नको आम्हाला, गाव खाता.
पाच स्प्राईट.
दे त्याचे. तुला स्प्राईट पाहिजे?
चला आता थम्सअप पिऊ आपण.
तुला देतो.
आता इथं बघा, इथं मोठ्या पासून बसला, तिथं सर्व खातात आता. चला आपण पण आता पिऊ अजून खाऊ मस्त सुरमई कोलबी सर्व खाऊ, पापलेट बिपलेट हात. चला आता आपण खाऊ. तर काय आता इथं बघा, इथं सर्व बसतात आता जेवायला. तर बघा मान्य प्राची बसले जेवायला.
आता आम्ही दोघं बसणार आहोत.
इथं मम्मा पण बसले जेवायला व्हेज.
दादा खाली बसले.
आणि दादा बसले बघा जेवायला. काय काय आहे दादा जेवायला?
पॉपलेट, क्रॅब्स आणि प्रॉन्स.
हम्म. वाव.
देखो कोलबी आहे.
चलो.
बस इथं.
चला आता इथं पारेखचा पण आले जेवण.
अच्छा.
आता इथं बघू शकते, इथं नानी अजून मम्मी बसले जेवायला. काय काय जेवायला?
चिंबोरी, कांदा.
हो.
अजिंक्य दादा करणार होतो वाटतं तो.
हा. तर चला आता इथं बघा, इथं सर्व जेवतात इथं नानी.
मिक्स आहे सगळं.
पापलेट, हलवा.
उपास उद्यापासून दहा दिवस उपास.
चिंबोरी.
हम्म.
नऊ दहा दिवस उपवास.
उद्यापासून दहा दिवस उपास. चला आता मी तर नाही जेवत, नंतर जेवू आपण. चला.
सगळं खातो शेंगदाणे बिंगदाणे.
नऊ दिवस कडक उपास लहान.
हम्म. हे बघा जेव. तर काय आता इथं बघू शकते, तर पप्पा अजून नानासोबत बसलात जेवायला. चला मग आजचा व्लॉग आपण इथं संपूया. अगर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि साठी बस एवढा. Thanks for watching, bye. आणि इथं बघा हे काय खा.